नमस्कार. आज आमच्या महायुतीला भरभरून मोठा विजय या महाराष्ट्र राज्यामध्ये प्राप्त झाला आहे आणि या 75 वरोरा भद्रावती विधानसभेमध्ये माझ्यासारख्या एक युवा कार्यकर्त्याला पक्षांनी जबाबदारी दिली, विश्वास ठेवला होता आणि या विश्वासाच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोचलो. त्यांना जे देवतळे साहेबांनी जे कामं केलीत, लोकांना सर्व जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना सोबत घेऊन चालले, त्यांची जी कामं होती त्याच कामाच्या माध्यमातून आज स्वर्गीय संजयजी देवतळे साहेब यांना श्रद्धांजली, खऱ्या अर्थानं श्रद्धांजली देऊन जनतेने मला भरभरोस मतांनी विजय दिला आहे. यामध्ये आमचे नेते श्री हंसराजजी अहिर साहेब यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी दिवस रात्र माझ्यासाठी या विधानसभेमध्ये मेहनत घेतली. त्याचप्रमाणे महायुतीचे सर्व घटक पक्ष राष्ट्रवादी, शिवसेना, RPI गट यांनी पण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये या निवडणुकीमध्ये पुढे गेले आणि त्यांचंच फळ म्हणून आज आमचा विजय मोठ्या जल्लोषात झाला आहे.
जनतेने कुठेतरी घराणेशाहीला मात देत एक युवा तडफदार नेतृत्व म्हणून आपल्याला बघितलं आहे, तर काय नेमकं विकासाचं विजन आपल्याद्वारे येणाऱ्या काही काळात वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रात असणार आहे?
नक्कीच मागील 10 वर्षामध्ये आपण आपल्या विधानसभेचा आडाखडा बघितला तर त्यामध्ये कुठेतरी लोकशाहीची मात होत होती, कारण की एकाच घरामध्ये खासदारकी, एकाच घरामध्ये आमदारकी, याच्यामुळे या विधानसभेतील सर्व जनता त्रस्त झाली होती. कारण की एक हक्काचा माणूस म्हणून ते शोधत होते आणि त्यांना एक युवा चेहरा म्हणून माझ्या रूपाने सर्व विधानसभेतील जनतेने मला कौल दिला आणि नक्कीच मी जे देवतळे साहेबांचे संस्कार होते माझ्यावर, त्यांची शिकवण होती, तेच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी या विधानसभेचं नेतृत्व करील आणि सर्वांना विश्वास देतो मी की जे कामं रखडलेली होती 10 वर्षामध्ये ते निश्चितपणे मी आपल्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करील.
काय विकासाचं नेमकं विजन राहणार आहे?
या विधानसभेमध्ये आपण बघितलं की अनेक उद्योग कंपन्या, WCL कंपन्या, त्यामध्ये अनेक बेरोजगारीचा मोठा प्रश्न आपल्या युवकांसाठी आहे आणि मी एक युवक म्हणून मला या बेरोजगारीची जाणीव आहे. मी आपल्या केंद्र सरकारमध्ये महायुतीची सरकार आहे, त्याचप्रमाणे आता आपण कौल बघितला तर महायुतीची सरकार स्थापन होणार आहे आणि वर आणि खाली दोन्ही डबल इंजिनची सरकार असल्यामुळे मोठे उद्योग मी इथे आणण्याचा प्रयत्न करील. त्याचप्रमाणे युवकांसाठी इथे क्रीडा संकुलसाठी मोठी जागा आहे, पण कुठेतरी 10 वर्षापासून लोकप्रतिनिधींनी इथे कुठे लक्ष दिलं नाही. त्यासाठी मोठा फंड आपल्या युवकांसाठी स्पोर्ट्स, नवीन स्पोर्ट्सची त्यांची प्रॅक्टिस असते, त्यासाठी इथे काहीतरी चांगला हे झालं पाहिजे बा, त्यासाठी मी प्रयत्न करील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते, इथे आपण बघितलं अनेक भागामध्ये पांदन रस्त्याचे भूमिपूजन झाले आहे, पण तिथे कुठेही तुम्हाला पांदन रस्ते दिसणार नाही, कारण की ते कुठेतरी लोकप्रतिनिधीमुळे ते कामं रखडलेले आहे. असे अनेक प्रश्न या विधानसभेमध्ये आपल्याला दिसतील आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेल.
आपल्या विजयाचं श्रेय कोणाला आणि आपण जनतेचे आभार कसे मानाल?
विजयाचं श्रेय याच्यामध्ये सर्वच महायुतीचे घटक पक्ष, सर्व त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांचा जो आशीर्वाद होता, त्यांनी जे लोकांना आपल्या मनापासून जोडले होते, ते 10 वर्ष आम्ही देवते साहेब पराभूत झाले, पण तरी पण कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी होते. त्यांचा एक श्रद्धांजली म्हणून मला यांनी विजयी केला आणि याच्यामध्ये मोठा वाटा म्हणजे आमचे पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे नेते माननीय हंसराजजी अहिर साहेब यांनी या विधानसभेसाठी दिवस रात्र त्यांनी मेहनत घेऊन या विजयासाठी त्यांनी आपली पूर्ण मेहनत या विधानसभेमध्ये लावली.